कमालीची दुखावली गेलेली आहे. गेले काही दिवसांपासून गुंडांचा जो हैदोस या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, असा हैदोस असं नाही की यापूर्वी झाला नव्हता, पण ते गँगवॉर हे दोन गँगमधलं वॉर होतं. आता मात्र सरकारमध्ये गँगवॉर आलेलं आहे. ज्या पद्धतीने हे आपल्याच माध्यमातून प्रसिद्ध झालेले आहेत आणि या गुंडांना मिळणारं एक संरक्षण हा मोठा चिंतेचा विषय आहे. काल परवाकडे आमचा एक चांगला कार्यकर्ता अभिषेक, त्याच्यावरती निर्घृण हल्ला झाला, त्याची हत्या झाली. ही हत्या झाल्यानंतर ज्याने ती हत्या केली असं सांगितलं जातं तोही एक गुंड होता. त्या गुंडांनी आत्महत्या केली. हे प्रकरण जेवढं वरकरणी वाटतं तेवढं सोपं दिसत नाही आहे. सूड भावना ही एक भावना असते ज्याने माणूस अत्यंत टोकाचं पाऊल उचलतो. समजा एक क्षणभर धरून चाला की त्या गुंडाने तसं पाऊल उचललं असेल तरी त्याने स्वतः आत्महत्या का केली हा एक प्रश्न मनामध्ये कायम राहतो. ज्याप्रमाणे गणपत गायकवाड या भाजपच्या आमदारांनी भर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार कोणीही न मागता प्रकाशित झाला, सर्वांसमोर आला. अभिषेक घोसाळकर आणि तो जो गुंड होता मॉरिस, त्याचं फेसबुक लाईव्ह वरचा तो व्हिडिओ आलाय. गोळ्या झाडतानाच दिसते पण कोण झाडतंय हे कळत नाहीये. काल मी तिथे काही पोलीस अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर त्या मॉरिसकडे काही परवानाधारक शस्त्र नव्हतं, पण त्यांनी जो एक माणूस स्वतःचा बॉडीगार्डच त्यांनी चालवल्या की आणखीन कोणी चालवल्या आणि मग दोघांनाही मारण्याची सुपारी कोणीतरी दिली होती का, हा एक मोठा प्रश्न हा आपल्या मनामध्ये आहे. आम्ही राज्यपालांकडे काही जाणार नाही आहोत, कारण पूर्वीचे राज्यपाल होते ते एकदम जास्तच कर्तव्यदक्ष होते आणि त्या कर्तव्यदक्ष म्हणजे ते कोश्यारी, त्यांच्याच बरोबर या गुंडाचा फोटो आहे त्याचा सन्मान करताना. आणि असे जर का राज्यपालांच्या हातनं गुंडांचे सत्कार त्यांची पार्श्वभूमी न होता होत असतील तर कोणाकडे दाद मागायची, कोणाकडे न्याय मागायचा? गेले काही दिवस जे मी म्हणालो त्याच्यामध्ये मग एक दीड वर्षापूर्वी गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या एका आमदाराने गोळीबार केला, त्याच्यावरती कोणती कारवाई झाली नाही, त्याला कदाचित क्लीन चिट पण दिली असेल.
जिथे ही घटना घडली बोरिवली दहिसर भागात, तिथल्याच बाजूच्या आमदाराच्या मुलांनी एका बिल्डर पुत्राचं अपहरण केलं होतं, त्याच्यावरती काही कारवाई झाली नाही. खुलेआम ठाण्यामध्ये सुद्धा एका तरुणीवरती गाडी चढवून तिला जीवे मारण्याचा प्रयत्न झाला होता, तो सुद्धा भाजपचा कार्यकर्ता म्हटल्यानंतर त्याच्याहीवर कारवाई झाली नाही. कालच पुण्यामध्ये निखिल वागळे, विश्वंभर चौधरी, असीम सरोदे, म्हणजे ज्या असीम सरोदेनी अत्यंत उत्तमरित्या ह्यांचं जे काही एक बेबंदशाही चाललेली आहे, सर्वोच्च न्यायालयाचे सगळे जे काही नियम आहेत, त्यांनी जी काही आखून दिलेली चौकट आहे होती ती धाब्यावरती बसवून या लवादाने जो काही निर्णय दिला त्याचं वस्त्रहरण असीम सरोदेनी अत्यंत उत्तम पद्धतीने केलं. या तिघांवरती काल जीवघेणा हल्ला केला. अचानक हल्ला तो झालेला नव्हता, भाजपच्या गुंडांनी त्यांना धमकी दिली होती, पोलिसांनी ह्यांना अडवून ठेवलं होतं. जाताना त्यांच्या गाडीवरती हल्ला झाला. तुम्ही सगळ्यांनी त्याचं चित्रीकरण केलं असेल नसेल, दाखवलं असेल नसेल, पण पोलिसांनी काही कारवाई केली नाही. कालच आपल्या पोलीस महासंचालिका ज्या आहेत रश्मी शुक्ला, गेल्या संपूर्ण कालखंडामध्ये महाराष्ट्राच्या पोलीस प्रमुखांनी जनतेला उद्देशून दिलं असेल, त्याच्यामध्ये मला असं वाटतं की एक थोडी तरी माणुसकी, जिवंतपणा ह्या शुक्लाबाईंकडे आहे, म्हणूनच त्यांना ते कळले की आता पोलिसांवरती जनतेचा विश्वास राहिलेला नाही. ज्या पद्धतीने काल देवेंद्र फडणवीस बोलले, मी त्यांना कलंक बोललो, फडतूस बोललो, आता माझ्याकडे शब्द नाहीये, म्हणजे फडतूस कलंक हे फारच सौम्य शब्द झाले, पण निर्घृण आणि असं वाटायला लागले की यांची मानसिक तपासणी करावी की काय, आपल्या राज्याला एक मनोरुग्ण गृहमंत्री लाभलाय का, अशीच कालची त्यांची प्रतिक्रिया होती, अत्यंत संतापजनक होती. साहजिकच आहे, हे सगळे कायद्याचे धिंडवडे निघाल्यानंतर तो जो मंत्री असतो त्या मंत्र्याला जबाबदार धरलं जातं आणि त्या मंत्र्याकडनं कारभार नीट होत नसेल तर एक मुख्यमंत्री, आता मुख्यमंत्री म्हणजे तुम्हाला कल्पना आहे, अशीच माहिती आहे, त्यांनी त्यांना दूर करायला पाहिजे. पण यांच्यामध्ये कोणाकडेही एकमेकाकडे बोटं दाखवण्याची हिंमत नाही, कारण प्रत्येक जण स्वतःचं झाकून तर ठेवतातच आहेत आणि दुसरीकडे वाकून बघण्याची सुद्धा तसदी घेत नाहीयेत. पण फडणवीस जे बोलले की उद्या एखाद्या गाडीखाली कुत्रा आला, कुत्र्याचं पिल्लू, मला वाटतं त्यांनी श्वान शब्द वापरला. श्वान म्हणजे नुसता श्वान म्हणजे संस्कृत शब्द वापरला म्हणजे सुसंस्कृत होत नाही. संस्कृत शब्द वापरला म्हणजे अरे काय सुसंस्कृत आहे, हा सुसंस्कृत नाहीये, हा निर्ढावलेला निर्घृण मनाचा अत्यंत निर्दयच येते. माणसांच्या जबाबदारीची तर वेगळीच बात आहे. तर एक हत्या होत असताना तुम्ही त्याची बरोबरी श्वानाबरोबर करता, म्हणजे तुमच्या शेपट्या तुम्ही दिल्ली शहरांसमोर हलवताय ते वेगळं, तिकडे तुम्ही श्वान आहात का कुत्रे आहात का आणखीन दुसरा कोणतरी शेपूटवाला आहात हे लोकांनी आता तुम्हाला ओळखलेलं आहे. आणि एकूणच गुंडगिरी काही करा, खून खराबा झाला तरी काही करू घाबरू नका. आणि मला ती एक जाहिरात आठवली, ती मेलडीची होती ना, मेलडी खाओ खुद जान जाओ, तसं आता आहे भाजप में आओ सब भूल जाओ. ही मोदी गॅरंटी आहे, ही गुंडांसाठी मोदी गॅरंटी आहे, दहशतवादी जे इकडे तिकडे फिरतायत त्यांच्यासाठी मोदी गॅरंटी आहे. पण पोलिसांना मला एक खरं विनंती करायची आहे, मी स्वतः मुख्यमंत्री होतो आणि प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा पोलिसांवरती आरोप झाले तेव्हा मी खंबीरपणाने माझ्या महाराष्ट्र पोलिसांच्या मागे उभा राहिलो होतो. याचं कारण पोलीस हे त्यांना जर का आपण मोकळा हात दिला, त्यांचं काम करायला मोकळा हात दिला तर अप्रतिम काम करतात. आत्तासुद्धा त्यांना जर का मोकळा हात दिला तर ते हे सगळे गुंड आहेत ते 24 तासाच्या आत तुरुंगात टाकू शकतील. आणि गुंडांवरती एक जरब पोलिसांची पाहिजे, कायद्याची पाहिजे, ते ती बसवू शकतात. मात्र जर सरकारच गुंडांच्या मागे राहिलं उभं, पोलिसांच्या मागे उभं राहायच्या ऐवजी, तर हे खून खराबे झालेलं आहे. आणि त्याच्यासाठी जसं आम्ही गेल्या महिन्यामध्ये जो एक जनता न्यायालय हा एक प्रकार केला आणि सगळं जे काय थोतांड होतं हे जनतेसमोर आणलं, तसंच आम्ही तुमच्या माध्यमातून ह्या सरकारची बरखास्तीची मागणी करत आहोत. या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करा आणि ताबडतोबीने निवडणुका घ्या, ही आमची आग्रही मागणी आहे. सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा माझी जाहीर विनंती आहे की तुम्हीच एक आता शेवटच्या आशेचे किरण राहिलेला आहात. हे सरकार घटनाबाह्य आहे. हे राष्ट्रात राज्य करताना या सरकारचा कोणताही कारभार किंवा कारभारावरती वचक राहिलेलं नाही, त्यांना कारभार करता येत नाहीये. म्हणून सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा मी विनंती करतो की आपण ताशेरे मारलेत, यांना झापलत, झापल्यानंतर सुद्धा शहाण्याला शब्दाचा मार पुरेसा असतो, पण यांना शब्दाचा मार पुरेसा होत नाही. तर न्यायालय हे न्यायालय राहिलं पाहिजे, त्याचं झापालय होता कामा नये. म्हणजे नुसतं झापलं आणि सोडून दिलं असं होणार नाही, कारण यांना आता ते शब्दाच्या माराच्या पलीकडे गेलेत. कृपा करा, आपण एक शेवटची आशा आहात, आम्हाला लवकरात लवकर या आमच्या बाबतीत लोकशाहीला वाचवा, न्याय द्या. मी सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा हात जोडून विनंती करतो आहे. मला खात्री आहे की माझं जे काही एक तळमळ आहे ती सर्वोच्च न्यायालय आपल्या माध्यमातून पाहील आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय देईल आणि या देशातली लोकशाही वाचवेल. आणि ती वाचवल्यानंतर मात्र जनता जी आज उद्विग्न अवस्थेमध्ये आहे, संतापलेली आहे, ती तिचं कर्तव्य बजावेल आणि जनतेचा न्यायालयाचा जो निकाल आहे ती आपली जनता या निवडणुकीत दिल्याशिवाय राहणार नाही, ह्याचा मला दृढ आत्मविश्वास आहे. जे काही चाललंय हे नुसतं काल अभिषेकवरती हल्ला झाला, त्याच्या आधी आणखीन गणपत गायकवाडनी, असं नाहीये. तर याच्या पुढच्या सगळ्या आपल्या पिढ्या आणि पुढचं भव्य या गुंडांच्या हाती देणार आहात का, हा प्रश्न मी तमाम माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला, बांधवांना, भगिनींना आणि मातांना करतो आहे. आणि मला खात्री आहे की जसं करोनाच्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने मला कुटुंब प्रमुख म्हणून जे जे मी काही सांगितलं ते ऐकलं, तसंच याही बाबतीत, कारण तो करोना होता त्याचा आपण Saamana केला, हा एक वेगळा विषाणू आपल्या मतांमुळेच फोफावतो आहे, फोफावला आहे. त्यावेळेला मास्क घालणं हा एक त्याच्यावरचा उपचार होता, आता देणं हा त्याच्यावरचा एक मोठा उपचार आहे आणि ते माझे मतदार, महाराष्ट्रातले मतदार खात्रीपूर्वक करतील ही मला आशा आहे.
सरकार को बर्खास्त करने की मांग की है, क्या वजह है, किन मुद्दों का
मैंने अभी अभी सारी बातें कही ना, पिछले साल 1.5 साल से जो जो गुंडागर्दी चल रही है, खुलेआम हत्या हो रही है, पुलिस कुछ कर नहीं रही और इसलिए नहीं कर रही क्योंकि उनके ऊपर एक प्रेशर है. जैसे कल परसों हमारे संजय राउत जी ने एक ट्वीट किया था, बेशर्म की बात है, ईडी हो, सीबीआई, उनके द्वारा खुलेआम धमकी दी जा रही है. जितने लोग हमारे हैं, वो चाहे वायकर हो, संजय जी को भी कहा गया था, अनिल परब जी यहाँ बैठे हैं कि या तो आप भाजपा में आओ नहीं तो जेल में जाओ. और वहीं वहाँ भी अगर ना माने तो जैसे हमारे अभिषेक घोसालकर जी गए, वैसे कुछ दिन पहले आपको याद होगा सुधीर मोरे, अचानक उनका देह त्या रेल्वेच्या रुळावरती सापडला, काही नाही, केस बंद. तसंच आता जिसने मारा और उसने खुदकुशी की, केस बंद हो जाएगी. लेकिन क्या इसके पीछे और किसी का हाथ था या नहीं था? और ये अभी अचानक इनकी हिम्मत इतनी कैसी बढ़ गई? ऐसे नहीं कि पहली बार महाराष्ट्र में लाइसेंस या वेपन लोगों के पास है, लेकिन कभी ऐसी बात हुई नहीं थी. और जिसके वेपन से हत्या हुई है, क्या सचमुच वो मॉरिस ने गोली चलाई थी या और किसी को सुपारी देकर उसकी वेपन से दोनों की हत्या की गई, इसका खुलासा होना चाहिए.
या घटनेनंतर सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर येतोय आणि आपल्याच पक्षातील प्रमुख नेत्यांच्या सुरक्षा देखील या सरकारने काढून
फडणवीस के बयान पे?
नाही, तुम्ही बघा, मी कधी त्याच्या केलेलं नाहीये. आम्ही असहाय्यतेने कधीच गेलेलो नाहीये. तुम्ही अगदी मातोश्रीवरची पण सुरक्षा बघता, संजय राऊतना सुद्धा एक सुद्धा आता संरक्षक नाहीये. अनिल परबांचं तुम्ही बघा, सगळीकडेच. म्हणजे हे ज्यांना द्यायला पाहिजे, जे न्यायासाठी लोकशाहीसाठी लढतायत त्यांचं संरक्षण काढून हे गुंडांना संरक्षण देत आहेत. आणि अशी नावं मी घेऊ शकतो की किती गुंडांना, जे तुरुंगात होते त्यातनं बाहेर आलेल्यांना किती जणांना संरक्षण आहे, अगदी पोलीस संरक्षण आहे. हे सुद्धा तुम्ही चौकशी केली तर तुम्हालाही कळेल.
सर, भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी गोळीबार केला, मात्र अद्यापही त्यांचा राजीनामा मागितला नाही, कोणी त्याच्यावरती भाष्य करत नाहीये. आता जर देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेते असते तर त्यांनी म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र
नाही, त्याने धुमाकूळ घातला असता. काही विचार करणारच की नाही? गणपत गायकवाड जे बोलले की मिंदेंकडे त्यांचे करोडो रुपये आहेत, तिकडे ईडी जाणार आहे की नाही? हे करोडो रुपये कसले, कुठून आले, कोणाकडे दिले, हे खुलेआम दिसतंय. म्हणूनच म्हटलं की भाजपा में आओ, सब कुछ भूल जाओ, ये मोदी गारंटी है.
विधानसभा निवडणुका घ्यावा अशी तुमची मागणी आहे का लोकसभा?
माझं मत आहे की पहिलं महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लावा आणि ती आपले सरन्यायाधीश बोलले की हा लोकशाहीचा मुर्दा पडलाय, तर माझं सरन्यायाधीशांना एक विनंती आहे की असे किती मुर्दे आपण बघत बसणार सगळे मिळून, त्याच्यापेक्षा तुम्ही एकदा जे कोणी मुर्दे फरास आहेत त्यांना फासावरती लटकवा आणि लोकशाही वाचवा, देशाला वाचवा.
सर, घोसाळकर हत्याकांड में फडणवीस ने कहा कि फडणवीस ने ये कहा,
उद्धवजी, काल
एक एक एक
घोसालकर हत्याकांड में फडणवीस ने ये कहा कि कल को अगर कोई कुत्ता मेरे गाड़ी के नीचे आ जाएगा फिर भी ये लोग मेरा इस्तीफा मांगेंगे.
नहीं, ये क्या कहूँ, कहने के लिए कुछ शब्द नहीं है. अगर उनके ऊपर जब कुछ कोई बीतेगी बात देवेंद्र फडणवीस जी के ऊपर, मैं नहीं चाहता कि उनके ऊपर ऐसी बात बीती, लेकिन अगर बीतेगी तो फिर उनकी भावना क्या होगी. और जो भी गृहमंत्री अपने राज्य में जनता का संरक्षण नहीं कर सकता, कुत्ता तो वफादार होता है, ये तो लोमड़ी के जैसे है, ये गृहमंत्री तो लोमड़ी के जैसे है. लोमड़ी का मतलब जानते हो आप?
उद्धवजी, काल उपमुख्यमंत्र्यांनी प्रतिक्रिया देताना असंही म्हटलंय की झालेला प्रकार हा अत्यंत गंभीर आहे, पण यामागची कारणं हीही शोधली गेली पाहिजेत. काही अंतर्गत वाद आहेत.
ओके, ठीक आहे, बरं, मग तसंच मग
गायकवाड आणि महेश गायकवाड प्रकरणातही जमिनीचे व्यवहार होते, राजकीय स्पर्धा होती आणि या प्रकरणातही राजकीय स्पर्धा आणि काही व्यवहार आहेत असंही दिसून येत आहे किंवा अशी चर्चा आहे.
हे साफ झूट आहे आणि मी पुन्हा पुन्हा सांगतो, यांची बेबंदशाही आहे. एक तर यांना हा कारभार झेपत नाहीये, जमत नाहीये. अभिषेक घोसाळकर आणि तो जो कोण तथाकथित गुंड ज्याचा सत्कार कोश्यारी राज्यपाल असताना तो फोटो आहे, त्यांच्या आजूबाजूला कोण होते ते बघितल्यानंतर फडणवीसांची भूमिका मी समजू शकतो की त्यांनी अशीच भूमिका घेणं गरजेचं आहे, कारण त्या फोटो पुरेसा बोलका आहे. तो तुमच्याकडे फोटो आला नसेल तो फोटो आम्ही तुम्हाला देऊ. अगदी मोठ्या सन्मानपूर्वक त्या मॉरिसचा सत्कार होतोय आणि बाजूला कोण उभा आहे ते बघा, आणि ते बघितल्यानंतर फडणवीसांची भूमिका उलटं मग मॉरिस आणि त्यांचे काही धागेदोरे होते का हे आता बघण्याची गरज आहे. पण जर सुडाची भावना असेल तर एखादा माणूस का म्हणतो, कधी एखादा माणूस टोकाची भूमिका का घेतो, खून करण्यापर्यंत का जातो? एक तू तरी राहशील तर मी तर राहील, पण त्याची हत्या होते आणि स्वतःही आत्महत्या करतोय, मग नेमका याच्यात काय काळबेर आहे? आणि उलट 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 एकच मिनिट, मग तो जो फोटो आहे कोश्यारी त्या मॉरिसचा सत्कार करतात, त्या फोटोत असणाऱ्या सगळ्यांच्या याच्याशी काही धागेदोरे आहेत का ते पण बघा.
असीम सरोदी की गाड़ी पर हमला हुआ, क्या आपकी उनसे बातचीत हो पाई है?
नहीं, काय?
हिंदी में जानना चाहेंगे, लोकसभा चुनाव की लगातार बात हो रही है, अमित शाह द्वारा ये कहा गया है कि ये चुनाव इंडिया बनाम एनडीए का नहीं होने वाला है.
क्या क्या क्या?
अमित शाह का बयान है कि चुनाव एनडीए बनाम इंडिया वर्सेस बिल्कुल नहीं है, ये आतंकवाद के साथ बात आतंकवाद
नहीं, बिल्कुल बराबर है, उनका कहना बराबर है. ये तानाशाही के खिलाफ लोकशाही, ऐसा ही चुनाव है. तानाशाही हटाओ, देश को बचाओ, बिल्कुल सही कहा उन्होंने. अभी उनमें से शायद एक है, एक है, ये है.
गोळीबाराच्या घटनेमध्ये दुसरा कोणीतरी मुख्य सूत्रधार आहे असं तुम्हाला
असू शकतो, असू शकतो, कारण ही केस वाटते तेवढी सोपी दिसत नाहीये की नुसतं त्यांनी गोळ्या घातल्या आणि स्वतःला गोळी घालून घेतली, हे एवढं काही सोपं नाहीये. कारण जवळून जर का त्याला गोळी घातली जाऊ शकते. जे अगदी सुपारी किलर असतात ते जवळूनच गोळ्या घालतात, तसं त्याला मॉरिसला घातली असेल कोणीतरी.
नाही, पण जसं गणपत गायकवाड प्रकरणातलं सीसीटीव्ही फुटेज बाहेर आलं, तुमची मागणी आहे का या प्रकरणातलंही सीसीटीव्ही फुटेज
सर, विरोधी पक्षनेत्यांनी आरोप केलेला आहे की
ते आलं ना थोडंसं बाहेर, पण त्याच्यामध्ये ते पूर्ण नाही आलेलं.
बाहेर आलं पाहिजे? पूर्ण नाही आलंय.
गणपत गायकवाडच्या याच्यामध्ये कोणी तुम्ही मागितलेलं का फुटेज? नव्हतं. आमचं निवडणुकीच्या वेळेचं अंतर्गत निवडणुका झाल्या त्याचं फुटेज कोणी मागितलं नव्हतं, तरीसुद्धा यांनी निकाल दिला. मग हे फुटेज आम्हाला बाहेर काढावं लागलं. हे एका काही तासामध्ये हे फुटेज बाहेर आलं, कारण ते त्यांच्या सोयीचं होतं. आता ह्याच्यामध्ये संपूर्ण फुटेजमध्ये मॉरिस त्यांना गोळी घालताना असं फुटेज नाही आहे. गोळ्या जात्या तो अभिषेक बिचारा जखमी होऊन पडलाय हे कळतंय, आणि मॉरिस आत्महत्या करतानाचं फुटेज आहे का? मला असेल नाही, नाही, मॉरिस आत्महत्या करतानाचं फुटेज असेल तर ते यावं, म्हणजे याच्यावरती काय तो निकाल लागेल.
नाही, जे आहे ते फेसबुक लाईव्हचं फुटेज आहे.
सर, विरोधी पक्षनेत्यांनी आरोप केला आहे की जे विरोधी पक्षांनी आरोप केलेला आहे पक्षनेत्यांनी की जे प्रवक्ते आहेत ते प्रवक्ते या हत्येच्या मागे असण्याची शक्यता आहे, मग तो
उद्धवजी, आणखी एक असा प्रश्न उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी,
मला नाही माहीत,
पुरुष असेल किंवा महिला असेल.
मला नाही माहीत त्यांनी.
मॉरिसचं कनेक्शन.
सर, संजय राऊत वारंवार एक्सपोज करत असंख्य असं गुंडांचे फोटो मुख्यमंत्र्यांबरोबर टाकत आहे, मात्र त्यांच्यावर अजून कारवाई का होत नाही मग?
हो, आज पण दिला त्यांनी. कारवाई कारण ही कोणाची गॅरंटी तुम्हाला कळले?
मुख्यमंत्री गप्प आहेत.
गुंडगिरी करा, काही करा, आम्हाला 400 पार व्हायचंय. 400 पार करणारे तुम्ही जरी खुनी बलात्कारी असलात तरी आम्हाला चालेल, पण आम्हाला 400 पार करा, नैया हमारी पार कर दो, ये मेरी गॅरंटी है, कुछ
नाही, पण
एरवी तुम्ही
नहीं होगा आपको.
उद्धवजी, उद्धवजी, या ज्या घटना घडतायत अलीकडच्या काळात गुंडांना बहुतांश राजकीय पक्षांकडून जो राजाश्रय मिळतोय तो कारणीभूत आहे असं तुम्हाला वाटत नाही?
त्यांच्यावर टीका केल्यावर
असू शकेल, परंतु जे गुंड जे आहेत ते कोणाच्याही पक्षात असोत त्यांना राजाश्रय मिळता कामा नये. आणि जर त्यांना राजाश्रय जर का एवढे वर्ष झाल्यानंतर अचानक या गुंडाने एवढी हिंमत कशी आली? राजाश्रय मिळणं हा एक भाग झाला आणि हिंमत मिळणं हा अधिक एक वेगळा भाग झाला. यांना एवढी मस्ती कशी आली की काही जरी केले, खून पाडले तरी आमचं काहीच बिघडू शकत नाही, ही गॅरंटी त्यांना कोणी दिली?
सर, एरवी तुम्ही
सर, कायदा
ठीक आहे,
टीका केल्यावर मुख्यमंत्री ट्विट करत त्याला प्रत्युत्तर देतात, मात्र आता एरवी
सुव्यवस्था सर गंभीर होत चाललाय सर. कायदा
काय काय
तुम्ही त्यांच्यावरती भाष्य केल्यावर मुख्यमंत्री ट्विट करत किंवा बाईट देऊन त्याला प्रत्युत्तर देतात, मात्र या प्रकरणात ते गप्प आहेत, त्यांनी एक शब्द देखील काढला नाही.
त्यांना ट्विट शिवाय दुसरं येतच नाहीये. ते ट्विट ते बोलू शकत नाही आणि त्यांना ट्विट करण्याशिवाय दुसरं काहीच येत नाही. त्यांच्याकडे जेव्हा मजकूर लिहून येतो तेव्हाच ते बोलू शकतात किंवा काहीतरी ट्विट करू शकतात.
साहेब, राज्यात उद्धवजी,
पण जोपर्यंत त्यांच्याकडे मजकूर येत नाही तोपर्यंत ते काही बोलत नाही.
उद्धवजी,
आणखीन काय नाही,
उद्धवजी, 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 आहे.
मी आता ऐका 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 ऐका, एकच मिनिट, अरे जरा एकच मिनिट, अरे जरा ऐका ना, एकच मिनिट, जरा एकच मिनिट. मी फक्त भारतरत्नबद्दल एवढंच बोलेन की स्वामीनाथन यांना जो भारतरत्न दिलेला आहे याचा अर्थ मी असा लावतो, जर सरकारमध्ये हिंमत असेल तर स्वामीनाथन अहवालाची अंमलबजावणी त्यांनी करावी. चला, धन्यवाद.